गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा आणि सत्संग हे दत्त स्वरूपच आहे. साधना, सेवा, सत्संग, सत्व, रज, तम हा संसार त्रिगुणात्मक आणि तसंच त्याच्या त्याला तरून जाण्याचा मार्गही गुरुदेव दत्त स्वरूप, साधना, सेवा, सत्संग. सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग. सत्संग म्हणजे सदग्रंथांचं, सदविचारांचा सहवास. हे जे विचार आहेत ना किंवा हे जे सदग्रंथ आहेत ना, ग्रंथ हेच गुरु असं म्हटलेलं आहे. ग्रंथ हेच गुरु. मग लाईव्ह मास्टर, एक जिवंत सद्गुरू आणि हे ग्रंथ याच्यात काय फरक आहे? फरक डेफिनेटली असला पाहिजे, डेफिनेटली असलाच पाहिजे. जर सगळंच ज्ञान ग्रंथांमधून मिळणार आहे तर सद्गुरूची आपल्याला आवश्यकता काय? तर याचं उत्तर आहे, हे जे ग्रंथ आहे, ग्रंथात जे अक्षरांनी लिहून ठेवलेलं ज्ञान प्रतिपादित केलेलं आहे, हे ज्ञान नाही, ही त्या ज्ञानाची राख आहे, राख. ज्ञान तर ते होतं ज्याच्या अंतःकरणातून तो ग्रंथ प्रकट झाला. ज्ञानेश्वरी ज्ञानदेवांच्या अंतःकरणातून प्रकट झाला. आज जी ज्ञानेश्वरी वाचली जाते ती त्या अंतःकरणातून प्रकट झालेल्या ज्ञानाची राख आहे, राख. मग राख काय दाखवते? राख अंगाला लावल्याशिवाय, राख अंगाला लावल्याशिवाय त्याग घडत नाही. त्याग, साधना, सेवा आणि ही ज्ञानाची राख कुणाच्या अंतःकरणातून निघालेली आहे? तो लाईव्ह मास्टर, तो जिवंत सद्गुरू, तो आपल्या आयुष्यात त्याचा आविर्भाव होणं नितांत गरजेचं असतं. जर एखादा म्हणेल की मी फक्त ज्ञानेश्वरी वाचून तरुण जाईल, तर हे कदापि शक्य नाही. का? कारण ज्ञान तर आहे, पण ती ज्ञानाची राख आहे. लक्षात घ्या, ज्ञानाची राख आहे. आणि म्हणून तो जिवंत सद्गुरू जो असतो, ज्याच्या अंतःकरणातून, ज्याच्या हृदयातून हे ज्ञान प्रकट झालेलं आहे, तो एकेकाळी एकेकाळी तो धगधगता निखारा होता.
तो धगधगता निखारा होता. त्याने या जगातल्या अज्ञानाला दूर करण्याचा वसा घेतलेला होता. त्या धगधगत्या निखाऱ्याच्या प्रकाशाने, त्या चैतन्याने अज्ञानाची राख रांगोळी करून टाकली. पण तो निखारा आज आपल्या जवळ आहे का? तो धगधगत चैतन्य आपल्या जवळ आहे का? तर ते धगधगत चैतन्य, तो निखारा आपल्या आत प्रकट व्हावा. तो तेव्हाच प्रकट होईल जेव्हा ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, सबको गले से लगाते चलो. मदत फाउंडेशनच्या माध्यमातून हीच मदत फाउंडेशनची साधना आहे, हीच मदत फाउंडेशनची साधना आहे की unconditional love for everybody, earth peace through self peace, humanity is the only religion and breath is the only prayer. या तत्वांवर चालणारं हे मदत फाउंडेशन जास्तीत जास्त लोकांनी यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलाविन साऱ्या वस्तू. अरे तुम्हाला जे पाहिजे, भौतिक जगात तुम्हाला समृद्धी हवी, मानसिक जगात तुम्हाला शांतता हवी आणि आध्यात्मिक जगतात तुम्हाला सच्चित आनंद, परम आनंद प्राप्त व्हावा, यासाठी मदत फाउंडेशन चाकण तुम्हाला सर्वांना आवाहन करतं की या विषय नीट समजून घ्या, स्वतःला प्रामाणिक बनवा, कुणासोबत? स्वतःशीच, आणि चैतन्याच्या मार्गावर चालायला लागा. तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त करून घेता येईल. आणि म्हणून अशा जिवंत सद्गुरूचा आविर्भाव आपल्या आयुष्यात व्हावा, जेणेकरून साधना, सेवा, सत्संग फलीभूत व्हावा. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. हे ज्ञानोबा माऊलींनी बघितलेलं स्वप्न मदत फाउंडेशन चाकणला पूर्ण करायचं आहे.
जेवढं होईल तेवढं, जितकं शक्य होईल तितकं. ज्ञानेश्वर माऊलींना आणि त्यांच्यानंतर आलेल्या अनेक महान साधू संतांकडनं सुद्धा आज जगातले युद्ध थांबलेत का? नाही. जगातलं दुःख, दैन्य, दारिद्र्य, निराशा गेली का? नाही. पण त्यांनी इमानदारीने प्रयत्न केला. अगदी तसाच आपल्याला इमानदारीने प्रयत्न केला. तुमच्या मनात शंका येऊ शकते, जर त्यांना जमलं नाही तर आपल्याला काय जमणार? अरे जमण्याकरता हे करायचंच नसतं. हे करायचं कशा करता असतं? आपल्या करता करायचं असतं. आपल्या जीवनात शांततेचा आविर्भाव व्हावा, आपल्या जीवनात आनंदाचा आविर्भाव व्हावा. पेरावे तेच उगवते. जे तुम्ही पेराल ते उगवेल. तुम्हाला शांती, आनंद आणि समृद्धी पाहिजे ना, मग त्याची पेरणी करा, त्याचे बीज पेरणी करा. जे पेराल तेच उगवेल, जे पेराल तेच उगवेल. आणि तुम्हाला जे जे हवं आहे ते सगळं प्राप्त व्हावं या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.